म्हणावा लागेल. आणि इथे मात्र जिथे खराब आहे तिथे मात्र त्याचा फायदा पुरेपूर वापर इथे आपण पाहताय. दोन्ही बॅटर अर्थात विनोद आणि अंकुश यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. धावसंख्येला ते अर्थात तीन धावा, दोन षटकांचा सामना असणार आहे. सलामीडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुढचा बॉल पुन्हा एकदा विश्वास यांचा अकुट टप्प्याचा चेंडू होता, त्याला मात्र भिरकावला आपण पाहताय. फायनल नक्कीच ट्रॅव्हल होतोय, तिथे क्षेत्ररक्षक आहेत. चांगली फेकी म्हणावी लागेल. एकच धाव इथे प्राप्त केली गेली. एका धाव समाधान म्हणावं लागेल दोन्ही बॅटरांना. चला मित्रांनो, थोडंसं स्पीडअप करायचा विनंती असणारा अंतिम सामना आहे. सहा सहा. डावखुराचा हा फलंदाज अंकुश येथे मात्र भिरकवलाय. वन हंड्रेड फटका, चेंडू जातोय वन बाउन्स, सी मा रे शा पार, चौकार. पण धावफलक पुढे सतत आपल्याला पाहायला मिळतोय. पुढचा बॉल पुन्हा एकदा, आता मात्र थोडंसं बॅकफुटला नक्कीच गेले तर चेंडू फायनल नक्कीच आपण पाहताय. तिकडे भिरकवले क्षेत्ररक्षक आहेत, चांगली फेकी म्हणावी लागेल. मात्र तद्वर आपण जर पाहिलं तर दोन धावा नक्कीच पूर्ण केल्या. चांगला बॅक सुद्धा पाहायला मिळालाय. दोन धावांची धावफलकामध्ये आपण संघाची धावसंख्या जर पाहिली तर अर्थात दहा धावा आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल, कारण पाहिलं तर संध्याकाळचं सत्र आहे. चेंडू ज्या प्रकारे बॅटवरती यायला होता नक्कीच थोडा लेट येतोय, त्यामुळे फलंदाजी करणं थोडं अवघड आहे. त्यात सुद्धा आपण पाहताय वरुण राजाने मात्र आपली हजेरी नक्कीच लावली आहे. पुढचा बॉल आता मात्र सुरेख चेंडू.
तीन बॉल तीन सिक्स लावल्यावर पाचशे रुपयाचं बक्षीस.
तर आत्ताच एक ऑफर आली आहे सन्माननीय काय नाव तानाजी चोगले साहेब यांच्याकडून ऑफर आली आहे.
तानाजी चोगले.
जर दोन्ही बॅटवर ऑफर असेल तर आपण तीन चेंडूमध्ये लगातार तीन षटकार लागवले तर तब्बल पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार आहे. या पारितोषिकाचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. सांगितलं दुसरा आणि वैयक्तिक पहिलं घेऊन आलो अर्थात गोलंदाज प्रशांत. ना शिवशंकर ना तो कैलासपती, ना लंबोदर ना तो गणपती, ना तर मस्तक तया चरणी, ज्याने केली स्वराज्याची निर्मिती, देव माझा एकच तो राजा शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. करूया आपल्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा आणि पुन्हा एकदा घेऊन येतो मैदानाच्या आतमध्ये. बॉलिंग मार्कवर, बॉलिंग ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळते अर्थात प्रशांत आणि स्ट्राईकला ते अर्थात विनोद. पहिलाच बॉल फेस करणार.
आणि पहिलाच बॉल उडवलाय. आपण पाहताय वायडास लॉंगॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. संघासाठी असलेली कमिटमेंट ती सुद्धा पाहायला मिळाली. आणि आपण पाहताय दोन धावा तर नक्कीच आपल्या खात्यामध्ये जमा केल्यात. प्रत्येक धाव इथे वाचवावी लागणार आहे आणि प्रत्येक धाव इथे सोन्याच्या भावाने नक्कीच विकली जाणार आहे, कारण हा अंतिम सामना आहे. अंतिम सामना दोन्ही संघावरती मात्र नक्कीच दडपण आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दोन धावांशी धावफलकाचा विचार केला तर धावसंख्येला तर अर्थात बारा धावा, बिनबाद बारा. थोडंसं आपण पाहताय गोलंदाज यष्टीरक्षक यांच्या माध्यमातून आपण पाहताय क्षेत्ररक्षणामध्ये आपल्याला बदल होताना पाहायला मिळतोय. पुढचा बॉल प्रशांत यांचा आणि आता मात्र यष्टीरक्षक चुकी करतायत. तिकडे मात्र पावसाळी या मुवमेंट ज्याच्यासाठीच आपण इथे आलोत पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतायत. इथे या बॉलच्या स्वरूपात आपल्याला धावा मिळाल्यात. पुन्हा एकदा दोन धावा इथे नक्कीच घेतल्या गेल्यात. चला मित्रा, थोडं स्पीडअप करायचं आहे, अजूनही आपला एक सत्र खेळवायचं आहे. आता मात्र मिस टाइम स्ट्रोक आहे, चेंडू हवेमध्ये आहे, फिल्डर चेंडूपर्यंत येतील का? मात्र प्रयत्न नक्कीच छान केला, झेल काही पकडता आला नाही. मात्र दोन धावा तर नक्कीच पूर्ण केल्या गेल्यात. आपण पाहताय ऑरेंज कलरचा जर्सी नक्कीच चेंडूपर्यंत आले होते, मात्र कलेक्ट काही करता आला नाही. आणि आपण पाहताय इथे दोन धावा पुन्हा एकदा दोनचा पाडा नक्कीच गणला जातोय. धावसंख्येत पुन्हा दोन ने भर, धावसंख्येत अर्थात सोळा धावा, बिनबाद सोळा. अजूनही षटकातील तीन चेंडूंचा खेळ येणं बाकी असणार आहे. या तीन चेंडूवरती कशा प्रकारे धावा कमवल्या जातील, कशा जमवल्या जातील हे पाहावं लागणार आहे. अजूनही ऑफर आपली चालू आहे. सन्माननीय काय साहेब नाव त्यांचं, तानाजी चोगले यांची ऑफर अजूनही चालू असणार आहे. तीन चेंडू आणि तीन षटकार, पाचशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा करा. इथे मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, तर स्विच हिट करण्याचा प्रयत्न केला, मात्र आपण पाहताय जिथे सरळ बॅटने धावा येत होत्या तिथे मात्र आपण आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला तर तिथे मात्र एकच धाव आपल्या खात्यामध्ये जमा केली. धावसंख्येत एक ने भर. चला प्लीज थोडंसं स्पीडअप करा, विनंती असणार आहे आपल्याला, पंचाने सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा सामना थोडा स्पीडअप करायचा आहे. अजूनही दोन चेंडूंचं खेळ बाकी आहे. सतरा धावा आपल्याला धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल, आता मात्र बॅट नक्कीच हातातून निसटली आहे. मात्र आपण पाहता एक धाव तर नक्कीच पूर्ण केली गेली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव मात्र इथे पूर्ण होत नाही, कारण अर्थात अंकुश यांना मात्र माघारी परतावा लागते. धक्का क्रमांक पहिला, दिव्या डीजेला संधी.
मुझे।
पहिलाच बॉल फेस करतायत प्रशांत याचा. एक धाव तर पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न केला, दुसरी धाव इथे पूर्ण होईल का? आणि दुसरी धाव मात्र इथे पंचांकडे थोडंसं पाहिलं जाईल, विचार केला जाईल की इथे मात्र पाहताय पंचांची जर बॉडी लँग्वेज पाहिली तर नक्कीच सुरक्षित आहे. धावसंख्येत पुन्हा एकदा दोन्ही भरवताना पाहायला मिळते. बारा चेंडूचा खेळ नक्कीच समाप्त झालाय. धावसंख्येला ते अर्थात वीस आणि एकवीस धावांचं आव्हान ठेवलंय ते अर्थात गवलेवाडी या संघासमोर. पहिले तर नक्कीच समाप्त झालंय. दुसऱ्या सत्रामध्ये आपण पुन्हा एकदा आवाज ऐकणार आहात. नक्कीच शेवटचं सत्र आहे, शेवटच्या सत्रामध्ये सुद्धा सरांचा आवाज ऐकलाच पाहिजेत. मी विनोद पाटील सरांना विनंती करतोय आपण मायक्रोफोनमध्ये जॉईन व्हायचं आणि दुसऱ्या सत्राचं आपण वर्णन आलेल्या प्रेक्षकांना नक्कीच करायचं. मी घेतो आपला ब्रेक, ऐकत राहा, कुठे जाऊ नका, अजून फायनल बाकी आहे. धन्यवाद.
तर धन्यवाद सिद्धेश सरांचं, या स्पर्धेसाठी आपण वेळात वेळ काढून गावावरून हजर राहिलात, आमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही हजर राहिलात त्याबद्दल तुमचं देखील हार्दिक हार्दिक आभार. तसेच Gramin tennis cricket YouTube network यांचं देखील या आय असोसिएशनच्या वतीनं विशेष असं आभार. डी जे असतील यांचं देखील विशेष आभार. तसेच आमचे स्कोरर संकेत चाळके यांचं देखील या स्पर्धेसाठी विशेष मदत झाली, त्यांचं देखील असोसिएशनच्या वतीनं विशेष आभार. त्यामुळे त्या त्याप्रकारे आणि पंच जे पंच आज लाभले त्यांची महत्त्वाची भूमिका या स्पर्धेसाठी लाभली, त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीनं असोसिएशनच्या वतीनं विशेष आभार.
शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मुंबई अंतर्गत श्री कैलासवासी रविदादा चाळके स्मृती चषक दोन हजार चोवीसच्या या फायनल सामन्यामध्ये एका बाजूने R R K C R C C Gavlewadi आणि एका बाजूने आहेत bhairaonath sports pusale. नक्कीच पुसाळे संघाचं कौतुक करेल या असोसिएशनच्या अंतर्गत त्यांनी प्रथमच खेळी दाखवले, त्या पद्धतीने त्यांनी खेळ दाखवला त्याबद्दल त्यांचा देखील विशेष आभार. आणि पहिल्या चेंडूवर पुसाळे संघाने वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला. मोठा मासा गळाला लागलेला आहे नरेशच्या स्वरूपामध्ये. Naresh back to pavilion, big big wicket down. D J Yelvanjogai आपले संघ संघनायक आपल्या खेळाडूंना घेऊन व्यासपीठाजवळ यायचं आहे. दोन्ही संघांना विनंती असेल, बाकीचे सर्व खेळाडू आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. येळवणजुगाई आणि चिखलवाडी संघ संघाचे संघनायक आणि खेळाडू व्यासपीठावर यायचं आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. फायनलचा थरार, या स्पर्धेचा महा अंतिम सामना. एकवीस धावांचं लक्ष घेऊन मैदानात उतरलेले नरेश आणि विश्वास. नरेशनं मात्र माघारी परतवले पहिल्या चेंडूवर मंगेश यांनी. नवीन फलंदाज गणेश वरेकर आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, एक धाव अर्जित केले आणि या इनिंगचा पहिला पहिली धाव गणेश यांच्या बॅटमधून आले.
तीन मोठे फटके पाहिजे, मॅच आली.
दोन षटकामध्ये एकवीस धावांची आवश्यकता आहे गवळेवाडी संघाला विजयासाठी. या फायनलमध्ये आपला दबदबा निर्माण करण्यासाठी. यावेळेस मात्र गोलंदाज गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. अचूक आणि अप्रतिम गोलंदाजीचं प्रात्यक्षिक दाखवतोय गोलंदाज मंगेश आमच्या आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. विशेष कौतुक गोलंदाज मंगेश याचं. स्वतः कर्णधार आहेत या पुसाळे संघाचे. नक्कीच कर्णधार म्हणून विश्वास स्थापन केलाय या संघा पुसाळे संघामध्ये मंगेश यांनी आणि त्याची साजेशी कामगिरी या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. थर्डमॅन क्षेत्रामध्ये चेंडू जातो, इथे मात्र फंबल होतात. एक धाव अर्जित केले की दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? इथे मात्र गणेश यांनी थांबवलं विश्वासाला. एका धावेवर समाधान मानावं लागेल. विश्वास आणि गणेश दोन्ही आक्रमक फलंदाज आहेत, दोन्हीकडे क्षमता कौशल्य आहे मोठे फटके खेळण्याची आणि ते मोठे फटके येणं गरजेचं आहे या सामन्यामध्ये.
कारण या स्पर्धेमध्ये या चषकावर नाव कोरायचं असेल तर मोठे फटके येणं गरजेचं आहे. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न. वन बाउन्स चेंडू जातोय सीमा रेषे पार, येतोय गणेशच्या बॅटमधून चौकार. डीजे संघ आपल्याला विनंती आहे सीमारेषेच्या बाहेरून यायचं आहे. येळवण जुगाई संघ आपण देखील कोणताही वेळ खर्च करायचा नाहीये. सहा चेंडू आणि पंधरा धावांची गरज आहे आता मात्र गवळेवाडी संघाला. कोणता संघ चॅम्पियन ठरेल या स्पर्धेचा? कैलासवासी रविदादा चाळके स्मृती चषक दोन हजार चोवीस.
पुढे गेला बघ, त्याला जोश बघ किती आला.
शेवटचं अंतिम आणि निर्णायक षटक. विकास चिखलवाडी संघ कोणताही वेळ खर्च करायचा नाही. चिखलवाडी संघ टॉससाठी यायचा आहे. चिखलवाडी संघ विकास विश्वास स्ट्राईकवर आहे. सहा चेंडू आणि पंधरा धावा. फायनलचा थरार मैदानाच्या आतमध्ये. ते मात्र चांगला खेळून काढला. गॅपमध्ये चेंडू आहे, टीपमध्ये खेळाडू आहे. दोन धावा पूर्ण करतील का? दोन धावा देखील सहज आणि सोप्या पद्धतीने पूर्ण केल्यात. आता मात्र समीकरण बदलले. पाच चेंडू आणि चौदा धावा. एक मोठा फटका,
तेरा तेरा.
सॉरी तेरा धावा. पाच चेंडू आणि तेरा धावांची गरज गवळेवाडी संघास. तेरा धावा पाच चेंडू. यावेळेस मात्र मिस टायमिंग शॉट. खेळाडू आहे चेंडू घालून इथं मात्र झेल सुटलाय. दरम्यान दोन धावा पूर्ण केल्या. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं. चिखलवाडी संघ आपण पूर्ण संघ चिखलवाडी संघाचे संघनायक खेळाडूंना बोलवायचं आहे. खेळाडूंना पण घेऊन या. चार चेंडू आणि अकरा धावा. मॅच रंगत चालली आहे. मॅच क्रुशल होत चालली आहे. फायनलचा थरार या उसरघरच्या किंग मैदानावर. यावेळेस देखील मिस टायमिंग शॉट आहे आणि इथे मात्र टिपलाय झेल संपलाय. आक्रमक फलंदाज विश्वासचा खेळ. विश्वास बॅक टू पवेलियन.
नवीन फलंदाज इन ॲट नंबर फोर वर कल्पेश. कल्पेश देखील देखील तितकाच आक्रमक खेळाडू आहे. याची बॅटिंग आपण गेल्या सीझन मध्ये पाहिलेली आहे. तीन चेंडू आणि अकरा धावा, एक डॉट चेंडू आणि एक मोठा फटका दोन्ही संघाला मॅच मध्ये घेऊन येऊ शकतो. हा निर्णायक चेंडू. गोलंदाजी ट्रॅकवर विकास, पंचांच्या डाव्या बाजूने राईट आर्म ऑफ the wicket विकास सज्ज आहेत. स्ट्राईकवर आहे कल्पेश, लेफ्ट हँड बॅट्समन. निर्णायक चेंडू आणि इथे मात्र चुकी घडले गोलंदाजाकडून. होतंय काय, घडतंय काय? मैदानाच्या आतमध्ये चार धावा येत आहेत आणि इथे मात्र प्रेशर थोडं रिलीज केलंय कल्पेशने आपल्या संघावरचं, स्वतःवरचं. नाही
बायच्या स्वरूपात, बायच्या स्वरूपात चार आला.
हा,
Bye bye.
आता मात्र समीकरण बदललंय.
किती? दोन बॉल, दोन बॉल सात पाहिजे.
सात धावा, दोन चेंडू आणि सात धावा. फायनल एकदम फायनल सारखी झाली आहे. यावेळी फटका चांगला आहे, मात्र इलेव्हेशन नाही आहे. खेळाडू येतील का चेंडू खाली? नो मॅन्स लँड मध्ये चेंडू जाऊन स्थिरावलाय आणि इथे मात्र रनआउटच्या स्वरूपात कल्पेशला माघारी परतावं लागेल.
किती पाहिजे आता? एक सात पाहिजे फटका.
एक चेंडू आणि पाच धावा.
नाही, बॉलर चांगला आहे.
नवीन बॅटर जयेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. एक चेंडू आणि पाच धावा. What a match, काय सामना रंगलाय. एक चेंडू आणि पाच धावा. षटकार ठोकेल का का डॉट चेंडू येईल पाहायला मिळेल. एक चेंडू पाच धावा. कल्पेश ऑन स्ट्राईक, गोलंदाजी मार्कवर विकास. कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे, याची संघाने नोंद घ्यायची आहे.
एक चेंडू पाच धावा. गवळेवाडी की पुसाळे? इथे मात्र फटका फसला आणि चॅम्पियन ठरलाय पुसाळे संघ. भैरवनाथ स्पोर्ट्स पुसाळे संघ या स्पर्धेचा champion. Big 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 congratulation Bhairavnath sports Pusale संघ. पुसाळे संघ.